आदिवासी, अपंग व मागासवर्गीयांना गायरान जमिनी मिळाव्या यासाठी आंबेडकर जन मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात येणार आहे. आंबेडकर जन मोर्चाचे Maharashtra राज्य कार्याध्यक्ष परसराम अंबादास जगधने यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, आदिवासी समाज शिक्षणापासून वंचित आहे. त्यांना शिक्षणाचा हक्क मिळावा, मतदानाचा हक्क मिळावा व आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्मदाखला देण्यात यावे. तसेच त्यांना घरकुल मिळावे. अपंगांना व्यवसायासाठी कर्ज योजना चालू करावी, व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, मागासवर्गीयांच्या विकासासाठी गायरान जमिनी देण्यात यावे अशा विविध प्रकारच्या मागण्या निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आल्या आहेत. अन्यथा चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करण्यात येईल. त्यानंतर होणाऱ्या परिणामांची जबाबदारी संपूर्णपणे प्रशासनावर राहणार असल्याचा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी नागेश काळे, नवनाथ काळे, बाबासाहेब लोखंडे, अक्षय काळे, ऋतुजा काळे, ज्वास भोसले, शुभम भोसले, विवेक भोसले, शैला भोसले, जया भोसले आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी परसराम अंबादास जगधने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन मोर्चा Maharashtra राज्य कार्याध्यक्ष. आमचे सहकारी नागेश काळे उपमहाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष आणि अहिल्यानगरचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ काळे. आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देतो. ते निवेदन म्हणजे असे की आदिवासी, अपंग आणि मागासवर्गीय यांना गायरान जमीन देण्यात यावं आणि सर्वात तीन ह्या मागण्यासाठी चौदा मार्चला आम्ही उपोषण करतो. आणि सर्वात महत्त्वाच्या मागण्या म्हणजे तीन. एक म्हणजे आदिवासी समाजाला स्वतःची जमीन, त्यांना स्वतःचे आधार कार्ड, त्यांना मतदानाचा अधिकार, रेशन कार्ड आणि शाळा ह्या सर्व मूलभूत हक्कापासून आदिवासी समाज म्हणजे त्यात पारधी असेल, भील असेल, घिसाडी समाज असेल, भटका समाज आहे, हे सर्व हक्कापासून वंचित असून त्यांना ते हक्क दिले पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे अपंग बांधव ज्यांना व्यवसायासाठी जागा देण्यात यावी, त्यांना कर्ज देण्यात यावे आणि कसण्यासाठी गायरान जमीन देण्यात यावी. आणि तिसरी मागणी म्हणजे जे मागासवर्गीय आमचे बांधव आहेत ते सर्वजण भूमिहीन आहेत. स्वतंत्रपासून मातंग समाज हा प्रत्येक गोष्टीपासून वंचित आहे की त्याला जमिनी नाहीत. जसं महार वतनदारी आहे, जमिनी संबंधित केल्या गेल्या, पण अजून बी नव्वद टक्के नव्वद म्हणण्यापेक्षा पंच्याण्णव शहाण्णव टक्के मागं मातंग समाज हा जमिनीचा सात बारा त्याच्या नावावरच नाही. तो सात बारा चढून त्याला उदरनिर्वाहासाठी, त्याची प्रगती करण्यासाठी ही जमीन देण्याचा शासनाने निर्णय घ्यावा यासाठी चौदा मार्चला आम्ही उपोषणाला बसतोच आणि एक मेला हे मंत्रालयावर मा मातंग समाज, आदिवासी समाज आणि अपंग बांधव यांच्या वतीने सर्वात मोठा मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व लोकांनी उपस्थित राहावा ही एक विनंती. आज पुढाऱ्यांना लाखो हजारो एकर एक एक पुढाऱ्याच्या नावावर जमिनी संस्थेच्या नावाखाली ह्या जमिनी जर सर्वसामान्याला भेटल्या तर काय जाते? आज वन जमिनीच्या लाखो एकर जमीन पडलेली, तिथं झाडं नाहीत, मग ते जमिनी कसून द्या, लोकांना खाऊ द्या, तुम्ही इतर हक्कात नावं टाका त्यांची.
त्यांना तिथं विहीर घेऊन येऊन द्या, त्यांना बोर घेऊन द्या, त्यातून त्यातून उत्पन्न साधन होऊन द्या, त्याच्या नावावर नका करू, पण त्यांना खाण्यासाठी ती जमिनी द्या. आणि ज्या राजकीय पुढाऱ्यांना संस्थेच्या नावाखाली हजारो एकरी जमिनी दिल्यात त्या शासनाने परत घ्याव्यात. अन्यथा एक तीस एप्रिलला उपोषण हे आझाद मैदानावर आहे आणि एक मेला मंत्रालयावर मोर्चा आहे. जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे आंदोलन शंभर टक्के आम्ही सक्सेस हजारोच्या संख्येने उपस्थित राहणार आहोत. याबद्दल शासनाने दखल घ्यावा आणि यातून जर काही परिणाम झालेच, मोर्चाचे जर काही समाजात विपरीत परिणाम झाले, त्याची सर्व जबाबदारी ही Maharashtra शासन आणि अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांच्यावर असेल. ही अशी आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन मोर्चा याच्या वतीने मी आमची.